सुरू करूया रे.
हो.
नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटनेतर्फे उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनींचं या ठिकाणी स्वागत करतो. आज ही पत्रकार परिषद बोलविण्याचं मुख्य कारण म्हणजे येत्या 15 ऑगस्ट रोजी सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय ओरस येथे लाक्षणिक उपोषण घोषित केलेलं आहे. त्याबाबतची सूचना वीज ग्राहक संघटनेने 28 जुलै 2025 रोजी जिल्हाधिकारी यांना स्वतः भेटून पत्र देऊन दिलेली आहे. परंतु 7 दिवसाची मुदत देऊन देखील त्यांनी वीज ग्राहक संघटनेची जी मुख्य मागणी होती ती म्हणजे वीज ग्राहक संघटनेच्या सोबत जिल्हाधिकारी आणि जिल्ह्याचे वीज प्रशासन म्हणजे महावितरणचे अधीक्षक अभियंता व इतर जे कोण जबाबदार अधिकारी असतील यांची संयुक्त बैठक घेण्याची एक मागणी केली होती. परंतु आजपर्यंत आता पत्र देऊन जवळजवळ 10 दिवस होत आले, परंतु आतापर्यंत जिल्हाधिकाऱ्यांनी त्यावर काही कारवाई केलेली नाही किंवा काही संघटनेला सुद्धा कळवलेलं नाही. यासाठी आजची पत्रकार परिषद आयोजित केली, जेणेकरून पत्रकार परिषदेच्या माध्यमातून वरिष्ठांना एक संदेश जावा की जिल्ह्यातील वीज यंत्रणेकडे जिल्हाधिकारी, वीज प्रशासन किंवा लोकप्रतिनिधी कोणाचाही म्हणावा तेवढा गांभीर्याने लक्ष देण्याचा उद्देश दिसत नाही. आता एवढे दिवस आम्ही म्हणतोय मान्सून पूर्व जी तयारी केली पाहिजे होती ती वीज संघटने महावितरणने केलेली नाही, परंतु दिवसेंदिवस महावितरणकडून प्रॉब्लेम्स वाढतच आहेत. आता जिल्ह्यातील प्रत्येक ग्राहकाला त्यांनी अतिरिक्त डिपॉझिट दिलेलं आहे आणि हे का दिलंय हाच मोठा प्रश्न पडतो. कारण ज्यावेळी पहिल्यांदा मीटर घेतला गेला त्यावेळी प्रत्येक ग्राहकाने, मग तो घरगुती ग्राहक असो किंवा व्यावसायिक असो, इंडस्ट्रियलिस्ट असो, प्रत्येकाने त्या त्यावेळी जेवढं डिपॉझिट गरजेचं होतं, जेवढी महावितरणकडून मागणी झालेली तेवढं डिपॉझिट भरलेलं आहे. त्या डिपॉझिटची किंमत आज महावितरणने शून्य केल्यासारखी पुन्हा प्रत्येक ग्राहकांना त्यांनी डिपॉझिट दिलेलं आहे. आणि ही परिस्थिती काही दिवसांनी परत येत असते. एक 6-7 महिन्यापूर्वी सुद्धा डिपॉझिटचे त्यांची मागणीची पत्र आली होती, बिल सोबत एक डिपॉझिटचं बिल आलं होतं. आता पुन्हा हे डिपॉझिटचं बिल येतं आहे. म्हणजे महावितरण दरवेळी डिपॉझिट घेऊन करते काय? हा वीज ग्राहकांवर अन्याय होण्यासारखा प्रकार आहे. त्याचबरोबर स्मार्ट प्रिपेड मीटर, आज गावागावात अदानी कंपनीची माणसं फिरून स्मार्ट प्रिपेड मीटर लोकांची फसवणूक करून जोडले जात आहेत. जिथे घराला टाळा आहे, घरात कोण राहत नाही किंवा नादुरुस्त मीटर आहेत, अशा ठिकाणी महावितरणच्या वतीने अदानीची माणसं जातात आणि कोणालाही काहीही कल्पना न देता किंवा भोळ्या भाबड्या ग्राहकांना फसवून त्यांना आमिष दाखवून त्यांचे मीटर बदलले जात आहेत. पुढे बिल 5% कमी येणार, 10% कमी येणार अशी फसवणूक केली जात आहे. आणि वस्तुस्थिती पाहिली असता आता स्मार्ट प्रिपेड मीटर बसवलेल्या लोकांची बिलं ही जवळजवळ तिप्पट चौपट आलेली आहेत. त्यामुळे महावितरणकडून होणाऱ्या या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी वीज ग्राहकांनी एकत्र यावं आणि 15 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे उपोषण आयोजित केलेलं आहे त्याला सुद्धा ग्राहकांनी मोठ्या प्रमाणात यावं आणि ह्या अन्यायाविरुद्ध उभं राहावं एवढं आवाहन करतो. धन्यवाद.
सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना आणि व्यापारी महासंघ सिंधुदुर्गच्या वतीने गेली 3 वर्ष या ठिकाणी जिल्ह्यात वीज ग्राहक संघटना कार्यरत असून संघटनेच्या वतीने वीज ग्राहकांच्या समस्या व अडीअडचणीच्या निवेदनाद्वारे समस्या मांडलेल्या आहेत महावितरणकडे. त्यावर अद्यापही कोणतेही निर्णय किंवा कोणत्याही समस्या सुटलेल्या नाही. त्या अनुषंगाने आम्ही 15 ऑगस्ट रोजी वीज ग्राहकांचं सर्वपक्षीय लाक्षणिक उपोषण एक दिवसीय ठेवलेलं आहे. त्यासाठी जिल्ह्यातील सर्व वीज ग्राहक, सर्व राजकीय पक्षाचे पुढारी, प्रतिनिधी यांनी उपस्थित राहून सहकार्य करावे ही मी विनंती करतो. वीज ग्राहक संघटना वीज ग्राहकांच्या पाठीशी नेहमी आहे आणि वीज ग्राहक संघटना ही वीज ग्राहकांचं प्रतिनिधित्व जिल्ह्यामध्ये करीत आहे आणि असंच राहणार आहे.
नंदन वेंगुर्लेकर, जिल्हा समन्वयक, सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना सिंधुदुर्ग. आमच्या संघटनेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार, ज्यामध्ये महाराष्ट्र राज्य वीज ग्राहक संघटना आणि सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघ यांच्या माध्यमातून येणाऱ्या 15 ऑगस्टला आम्ही जिल्हास्तरीय वीज ग्राहकांचं आंदोलन एक दिवसीय आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय ओरोस येथे करत आहोत. दोन तीन मुद्दे महत्त्वाचे या ठिकाणी सांगायचे आहेत की 3,59,223 वीज ग्राहकांच्या पैकी जवळपास 2.5 लाखापेक्षा जास्त वीज ग्राहकांना सध्या ॲव्हरेज बिलं आणि फॉल्टी मीटर ह्या दोन समस्यांनी ग्रासलेलं आहे आणि ज्याचं अतोनात नुकसान वीज ग्राहकांचं होत आहे. जी वीज आम्हाला प्रति युनिट 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये अशा दराने विकत घ्यावी लागते, त्याबद्दल असं म्हणता येईल की आमच्या सिंधुदुर्गामध्ये दोडामार्ग तालुक्यात जी महालक्ष्मी पॉवर कंपनी आहे ती स्वतः 42 मेगावॅट वीज तयार करते आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि ती वीज जवळच्या राज्यात गोवा असेल किंवा कर्नाटक या दोन ठिकाणी ती विकली जाते आणि तिथं तो वीज दर फक्त 3.5-4 रुपये आहे. तर नक्कीच जर वीज आमच्या जिल्ह्यात तयार होते आणि त्याचा जो करार होता तो संपलेला आहे, तातडीनं तो करार नूतनीकरण होणं गरजेचं आहे. जर महाराष्ट्र सरकारला आमच्या दोडामार्ग, सावंतवाडी आणि वेंगुर्ला या 3 तालुक्यातील 1,30,000 वीज ग्राहकांना जर कमी दरानं वीज दर आकारून वीज देणं शक्य नसेल तर कदाचित आम्हाला अशी मागणी करावी लागेल मुख्यमंत्री गोवा आणि मुख्यमंत्री महाराष्ट्र की आमच्या ह्या तिन्ही तालुक्यातील वीज ग्राहकांना आम्हाला वर्ग करा आणि गोव्यातून आम्हाला वीज बिल यापुढे आणि वीज पुरवठा व्हावा अशी आमची प्रमुख मागणी राहील. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की आतापर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये केवळ मोनोपॉली मार्केट चालू आहे MSEBचं. तर भविष्यात आम्ही अदानी पॉवर असेल, रिलायन्स असेल, टाटा असेल, बेस्ट असेल, ज्या वेगवेगळ्या इतर 4 कंपन्या आहेत त्यांचे CMD आणि त्यांचे CEO यांनासुद्धा भेटून आम्ही विनंती करणार आहोत की तुम्ही आमच्या सिंधुदुर्गामध्ये या, स्वतःचा एक पॉवर प्रोजेक्ट उभा करा आणि आम्हाला जी मुंबईमध्ये आणि मेट्रो सिटीमध्ये 2 रुपये 3 रुपये दराने जी वीज युनिट आपण विकता तसाच युनिट दर आमच्या जिल्ह्यातल्या वीज ग्राहकांना लावून MSEBला ॲज अ स्पर्धात्मक एक कॉम्पिटिटर म्हणून तुम्ही उभं राहावं आणि आम्हाला सगळ्या वीज ग्राहकांना फायदा करून द्यावा. तिसरा महत्त्वाचा मुद्दा की या संदर्भामध्ये ऑलरेडी यापूर्वी आम्ही CMD Mahavitaran जे प्रकाशगड बांद्रा इथं त्यांचं कार्यालय आहे, उद्या पुन्हा एकदा आम्ही मुंबईमध्ये आमच्या वीज ग्राहक संघटनेचं शिष्टमंडळ आम्ही घेऊन उद्या दुपारनंतर तिथे जाणार आहोत. 3 नंतर आम्हाला तिथं भेटीची वेळ दिलेली आहे आणि त्या भेटीनंतर 4 नंतर आम्ही मंत्रालयामध्ये जाऊन स्वतः जे वीज मंत्री आहेत आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तर त्यांच्या स्वीय सहाय्यक यांच्याशी कालच बोलणं झालेलं आहे. त्यांनाही आम्ही उद्या दुपारनंतर मुंबईमध्ये आमच्या वीज ग्राहक संघटनेच्या वतीने निवेदन देणार आहोत. अजून एक महत्त्वाचा भाग आहे की यापूर्वीच आमच्या जिल्हा वीज ग्राहक संघटनेतर्फे जे भारत सरकारचे केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री आहेत, ज्यांचं नाव श्रीपाद नाईक साहेब आहेत, ज्यांना आपण भाऊ म्हणतो, तर त्यांचीसुद्धा आम्ही 2 महिन्यापूर्वी भेट घेतलेली होती आणि त्यांनी सुद्धा त्यांच्या स्वीय सहाय्यकमार्फत आम्हाला निरोप पाठवला आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये 15 ऑगस्टपूर्वी ते आम्हाला चर्चेला एकतर गोव्यामध्ये किंवा ते स्वतः आपल्या जिल्ह्यामध्ये एक शासकीय स्तरावरती एक मोठी बैठक घेण्याच्या तयारीत आहेत आणि ती जर बैठक झाली तर कदाचित निश्चित आमचे 50% प्रॉब्लेम सुटू शकतील. एकंदर विचार करता महाराष्ट्रामध्ये 2-2.5 कोटीपेक्षा जे जास्त वीज ग्राहक आहेत, या सगळ्या वीज ग्राहकांच्या वतीने येणाऱ्या 11 ऑगस्टला शाहू स्मारक भवन येथे महाराष्ट्र राज्यस्तरीय वीज परिषद वीज ग्राहकांची आम्ही आयोजित केलेली आहे, ज्यामध्ये आमचा सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटनेचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. आमचे कैलासवासी प्रताप होगाडे साहेब जे याचे राज्याचे अध्यक्ष होते आणि त्यांचे सचिव जावेद मोमीन यांच्या सगळ्यांच्या समन्वयातनं आणि सर्व राज्यातल्या MIDC, irrigation association, engineering association अशी एकत्रित मोठी वीज परिषद 11 ऑगस्टला शाहू स्मारक भवन कोल्हापूर येथे करणार आहोत आणि त्या वीज परिषदसाठी सिंधुदुर्गातून कमीत कमी 200 आमचे वीज ग्राहक सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहतील. 15 ऑगस्टला जास्तीत जास्त 431 ग्रामपंचायतपैकी जे पीडित 350 सरपंच आहेत आणि त्यांच्या गावातले जे वीज ग्राहक आहेत त्या सर्वांना आम्ही आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं आणि आम्हाला पाठिंबा द्यावा आणि झोपलेल्या महावितरणला जाग आणावी आणि त्यांना अद्दल घडवावी. धन्यवाद.